सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क 07262243334. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
अतिक्रमित जागेवर हातगाडी टपरी, अवैध दारू विक्री व सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्यावर पोलिसांची कारवाई. बुलढाणा शहर हद्दीतील जांभरुण रोड बसस्टँडच्या बाजूला जिल्हा परिषद कार्यालयासमोर अवैध दारू विक्री व सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्यांवर संबंधितांनी विशेष मोहीम शहरात राबविण्यात आली आहे. अवैध दारू विक्री करणाऱ्या 8 इसमांवर कारवाई करून 32,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात आली. तसेच शहरातील महत्त्वाच्या चौकातील सार्वजनिक ठिकाणी जांभरुण रोड बसस्टँडच्या बाजूला व जिल्हा परिषद समोरील बाजूस अंडा विक्रीचे ठिकाणी दारू पिणारे व अवैध विक्री करणाऱ्या 5 इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण 1,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 3 अंडा विक्री करणाऱ्या हातगाड्या देखील जप्त करण्यात आल्या आहे. शहरातील कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी पानटपरी, अंडा विक्री, मोकळे मैदान व शासकीय जागेवर किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी दारूचे सेवन तसेच अवैधरित्या दारूची विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी राठोड यांनी केले आहे.